की आम्ही चाललो आहोत गावी, म्हणजे माझ्या सासूबाई आहेत त्यांच्या माहेरी चाललो आहे. मस्तपैकी मामीने छान पुरण भरलं भरभरून. तर मस्तपैकी आमची व्हेज थाली रेडी होते. काय खेळतोय तू?
नाही मामी, 1 2 3.
1 2 3 4 खेळताय. हे गे शिव, तुझ्याकडे देते ती तुला. हे घर बघा किती आहे, सन 1975, म्हणजे ते 25 आणि हे 25, एकूण 50 वर्षापूर्वीचं हे घर आहे.
Good morning everyone. I am Bharat Mata. I am the mother of India.
गावी आल्यानंतर हा एक प्रोग्राम असतोच, ज्यांच्याकडे आपण पाहुणे जाणार ते आपल्याला बांगड्या देणार. मामी आम्हाला आमच्या बांगड्या भरायला घेऊन आल्या. खूप छान छान बांगड्या घेतल्या, ऑलमोस्ट 7-8 डझन बांगड्या घेतल्या आहेत आम्ही. आणि हे बघ, ही कोण आजी तुमची फ्रेंड आहे? नमस्कार मंडळी, मी अक्षदा मयूर ठोंगे #व्लॉग वाईब्समध्ये तुमचं स्वागत करते. तर आजचा व्लॉग असणार आहे ट्रॅव्हलिंग व्लॉग, कारण की आम्ही चाललो आहोत गावी, म्हणजे माझ्या सासूबाई आहेत त्यांच्या माहेरी चाललो आहे. आणि आम्ही सकाळी 3 वाजता निघालो आहे, नाही 4 वाजता निघालो आहोत. आणि आता आम्ही पोहोचलो आहे सकाळी 6, 6:15 झालेत ना, 6, 6:15 आम्ही इगतपुरीला पोहोचलो आहोत. आणि आम्ही ते मस्त एक चहा, क्रीम रोल असा मस्त नाश्ता केलेला आहे. नाश्ता नाही, असा एक छोटंसं असं टी ब्रेक घेतलेला आहे. तिथून आता आम्ही डायरेक्ट खालती उतरून घाट लागणार आहे, ते घाट उतरून खाली गेल्यानंतर नाश्ता करणार आहोत. तर आता आमचा चहा घेऊन झालेला आहे आणि आता आम्ही कंटिन्यू निघालो आहोत. गाडीत थोड्या आमच्या गप्पा झाल्या, पण मुलं झोपलेली आणि बाकी ओव्हरऑल असं काय इंटरेस्टिंग गोष्ट नाही झाली आहे, त्यामुळे मी ते शूट नाही केलं. पण आता जसं उजेड होईल तसं मी शूट करायला सुरू करीन, कारण की सगळं काळोख असल्यामुळे काहीच कळून येत नाही आणि मुलांची झोप पूर्ण झाली पाहिजे, कारण आता त्यांची चिडचिड होईल. म्हणून मग आम्ही गाडीतलं
आपण आता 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 आपण फॉग मध्ये आलो.
हे असतं ना, धडा होता शाळेत.
हा समृद्धी महामार्ग आहे ना,
सावन की भोजन. त्याला स्पेस युनिवर्स
आला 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 सूर्य दिसतच नाही.
सुंदर. मला तो वाला सीन आठवला.
ब्रह्मांडाला.
तो माहितीये राज पिक्चर.
तर आता आम्ही आलोय ऑलमोस्ट, कुठे आलोय हे, कुठे आलोय ताई?
कुठे आलोय?
तर आपण आलो शेवगाव, शेवगाव रोड,
संभाजीनगर. हा, सोलापूर हायवे, कोरोडी टोल नाका, छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद.
औरंगाबाद.
औरंगाबाद नाही, छत्रपती संभाजीनगर.
शेवगाव रोड. मला कॉफीच कर, कॉफी सांग मला.
ओके, आता आम्ही इथे पोचलोय आणि इथे आम्ही काहीतरी चहा नाश्ता वगैरे करू. तुम्ही म्हणत असाल की हे लोक काही खायलाच फक्त थांबतायत.
नाश्ता नाही का, चहा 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 ब्रेक.
चहा चहा टी ब्रेक करतोय आम्ही आता थोडासा चहा चहा. आणि मुकू उठली आहे.
काय सांग मला पण मग.
गुड मॉर्निंग मुकू. तर आम्ही फायनली गावी पोचलेलो आहोत.
हे बघ, हे हे
कुठे आई?
अजून वेळ आहे, गाव जवळ आलाय.
गावाजवळ आहे का?
गावात आलोय, गावात.
गावात आलोय. ओके.
मामाला फोन कर, चुकला रस्त्याने आत येऊ.
बापरे, उठेल ना तिथे आल्यावर.
तिथे डायरेक्ट उतरेलच आता.
पोरांनी अख्खा रस्ता मस्त झोपलेले आहेत बिचारे.
तो तसाच करतो.
छान सपोर्ट केला पोरांनी.
तुला खूप टेन्शन आलत ना.
आणि तू नाही झोपली?
मी पण झोपली.
मस्त माझ्या अंगावर.
वडापाव नंतर एक झोप झाली माझी.
जी सुस्ती आली.
मध्ये मध्ये जाग येत होती, ती कसली होती?
अक्षताने बघितलं ना मामाचं घर.
ती डचकी होती.
अच्छा.
हा, आलेली आहे ना मग.
डचकी जाग.
पुरणाची पोळी आम्ही आजचा बेत आहे. आज मामी आम्हाला पुरणाची पोळी देणार आहे. हाय मामी.
हाय.
<laughs> तर मामींची पद्धत थोडी वेगळी आहे आणि आज मी वेगळ्या पद्धतीची टेस्ट करणार आहे पोळी. सो चला बघूया. रेसिपी तुमच्यासोबत शेअर नाही करू शकले कारण की अर्धं काम मामींचं आम्ही येण्याच्या आधीच झालेलं आहे. सो त्यामुळे नेक्स्ट टाईम कधी प्लॅन झाला तर तुमच्यासोबत नक्कीच आम्ही ही रेसिपी शेअर करू. हे गव्हाचंच पीठ आहे.
हो.
ओके ना, पूर्ण मैदा वगैरे काय मिक्स नाही ना? आता बघूया आपण कशी पोळी म्हणतात मामी.
चांगलं.
ह्याच्यात मस्तपैकी मामीने छान पुरण भरलं भरभरून.
Yeah.
आणि मी इथे शूट करेपर्यंत शूट बघायला कोण कोण आलंय बघा. <laughs> हाय अमृता.
हाय.
हाय स्वरा.
Hi.
हे आमचे मामा आहेत. हाय मामा. <laughs> आणि ती कुठे गेली अनुष्का? बरं, रेऊ आणि ते लोक सगळेजण बाहेर मस्त मज्जा करतायत.
वीरा बरोबर आहे.
आणि तुम्ही पुरणपोळी बघा केवढी मस्त टम्म फुलली आहे. अशीच पुरणपोळी खाऊन आमचं पोट पण टम्म फुलणार आहे. छान झाले मामी. आमटी तर मग अशीच आम्ही खाल्ली. आमटी भात.
तर आमचा मस्त स्वयंपाक करून झाला आणि जेवणही झाला. तुम्ही बघितलं असेल, खूप छान पुरणपोळ्या खाल्ल्यात आम्ही. आणि आता आम्ही निघालो शेतात मामांसोबत. मी, अनुष्का आणि मामा निघालो शेतात. तर रात्रीचे 9, 9:30 झालेले आहे. आमचा सगळा स्वयंपाक बनवून पण झालेला आहे आणि आता आम्ही जेवायला बसतोय. आणि मुलं काय करतायत त्यासाठी मी आता व्हिडिओ सुरू केली. तर तुम्ही बघू शकता मुलं कंटिन्यू,
याच्यामध्ये माझे मार्बल
हे बघा मुलं ही कामं हे कामं करतात.
नाही तर रानावर लावलं ना त्याच्यामध्ये
हे बघा मुक्ता बघा काय करता. अगं काय करते तू? आ
टाकलो मार्बलला फाइंड कर.
शिव तुझा तर डॅडालाच फोन करते. मुकू ओ तिकडून. अरे काहीतरी काचा बिचा त्याच्यात हसतील, हातात घुसतील. उठा, उठ रेऊ. हाय, तर आजचा आहे दुसरा दिवस गावचा आणि तुम्हाला एक मज्जा दाखवायची आहे की आमची लेकरं काय करतायत. त्यांना आम्ही अक्षरशः असं सोडून दिलं, तुम्हाला काय करायचंय ते करा. हे बघा, मी एडिटिंग करत होती व्हिडिओची आणि तितक्यात मला बाहेरून आवाज आला, अले शिव, अले शिव, शिव, अले मुकू, अले मुकू. मग आम्ही बघत होतो तर हे दोघं जण इथे एकटेच खेळतायत. काय खेळतायत सोनू?
नाही मामी, 1 2 3 4.
काय खेळतोय तू?
नाही मामी, 1 2 3.
1 2 3 4 खेळताय?
हा.
ओके, अच्छा, ह्याच्यामध्ये दगड रोवताय का तुम्ही? मस्त रे शिव, कसं जमतं रे तुला, भारी. मुकू तू काय करते? अय्या, तू शिवला फुल देते? हे दे शिवला, देते.
4
हे घे शिव, तुझ्याकडे देते ती तुला. Thank you Muku. बोल नो. ओके, आणि मला मुकू?
बाबा.
<laughs> Thank you बच्चा. ओके, खेळा हा तुम्ही दोघे जण, मारामारी भांडणं करू नका. अरे बापरे, वास घेते तू. <laughs> तू काय करता चिकू? तू काय? हॅलो. तर आता संध्याकाळ नाही झाली आहे, 3-4 वाजलेत आणि नाश्ता झाला, जेवण झालं, थोडा गप्पा वगैरे मारून झाल्या. आता आम्ही चाललो आहोत गावी. आल्यानंतर स्पेशल एक काम असतं, म्हणजे आपण जेव्हा गावी जातो तेव्हा ज्यांच्याकडे चाललो आहे ते आपल्याला घेऊन एका ठिकाणी जातात आणि आपल्याला बांगड्या भरतात, स्पेशली सवाष्णींना. तर आमच्या मामी आहेत, त्या आम्हाला घेऊन चालल्यात बांगड्या घ्यायला. तर चला आता तिकडे काय काय मिळतं आणि तिकडची काय काय डिझाईन आहे ते बघूया छानसं. आणि ना गावी लग्न असलं ना की असं त्यांचं ना नाव लिहिलं जातं, म्हणजे असं लिहिलं जातं, नवले परिवार सहर्ष स्वागत करीत आहे. असे छान गणपती बाप्पांची मूर्ती, शुभविवाह, लग्नाची जी डेट असेल ती लिहिली जाते, असं छान लिहिलं जातं. हे घर बघा किती आहे, सन 1975, म्हणजे ते 25 आणि हे 25, 49 वर्षापूर्वीचं हे घर आहे. किती जुने बांधकाम आहे बघा. आधीच्या टाइमचे हे दरवाजे असे असायचे. हे बघा, 50 वर्षापूर्वीचं घर आहे. एक जोक अगं पडली.
आम्हाला घेतात का?
आता आम्ही चाललो बांगड्या भरायला. कुठं चाललोय? बांगड्या भरायला. मोठा जोक झाला.
घाबरली ना?
जोक शेअर पण करू शकत नाही आम्ही.
तू घाबरलेली ना?
हां, गावी आल्यानंतर हा एक प्रोग्राम असतोच, ज्यांच्याकडे आपण पाहुणे जाणार ते आपल्याला बांगड्या देणार. मामी आम्हाला आमच्या बांगड्या भरायला घेऊन आल्या. हाय मामी.
हाय.
हे डिझाईन बघा तुम्ही,
छान आहे ना? वीराला घ्यायची अशी लावायला मस्त आहे ना?
नाही का मग?
दोन आठ आहे दुसरं दुसरं पण ते नाही ह्याच्यात दोन आठ ह्याच्यामध्ये बघा, त्याच्यामध्ये ते दोन आठ छान राहत.
अजून द्या याच्यामध्ये कमी पडतात.
हा, दोन डझन बांगड्या घातल्या
या वेगळ्याच दिसतात यांच्यापेक्षा.
बघू कोणतं घेतलं.
भरल्या तिने.
छान आहे ना. हा हिरव्या बांगड्या ना अशा आपल्या नॉर्मली मिळतात, पण ह्या अशा बांगड्या ना गावच्या ठिकाणी असं छान छान मिळतात डिझाईनच्या.
भारी वाटत त्याच्यात. बोलते मी ते आपल्याला बोलत
<laughs> काय
म्हणलं कोणाला तरी बोलायचं, म्हणलं मला आपल्यालाच बोलायचं काही छान आहे ना, छान आहे ना.
अहो मी शूटिंग करते हो.
होय,
ती ब्लॉग बनवते.
तुमचं नाव काय?
माझं नाव वनिता.
अच्छा,
पूर्ण नाव सांगा. ती ब्लॉग बनवती, युट्यूबला येता ना तुम्ही.
हो बाई, असं कशाला एवढं लगे पदर नाही काय नाही माझा.
हा.
तर आम्ही ह्या अशा छोट्या ताईने आणि मी अशा दोन सेट घेतलेले आहेत सेम कलरचे. ओके, त्यानंतर ह्या घेतलेल्या आहेत छोट्या ताईंच्या सासूंना ग्रीनमध्ये. त्यांना कलरफुल नको होत्या म्हणून त्या म्हणाल्या मला ग्रीनमध्ये घे. सेम सेट मी ताईंसारखा असा वाला घेतलाय.
हे किती म्हणतात? 100 रुपये?
100 रुपये बोलतात ते.
मला तर होतच.
हा.
हात छान आहे तुमचा, नंबर एक बारीक हात आहे.
काय करणार काय?
हा, असं भरायला त्रास होत नाही काही का बायांना कडक असं रक्त निघूस बाया बांगड्या खायला.
म्हणजे माझे इतकं सर सोलून निघते, सुजत येत माझ्या हात, दुखत येत, दुखत येत मग.
बाई लय मोठा हात आहे हो त्यांचा.
तुम्ही गाळा छोटा घेता ना इथे इथे बसण्यासाठी, म्हणून तो दुखतो.
हा हा, बळजबरीने म्हणजे फुटू नाही म्हणून नंतर.
ना मग आता मी तशी नाही करत, फुटू फुटल्यात हाताची माझ्या.
हे बघा,
हा, लय छान दिसायला लागले.
लईच भारी दिसायला लागले. गोर हात येतात.
तर आम्ही आलो आणि आम्ही खूप छान छान बांगड्या घेतल्या. ऑलमोस्ट 7-8 डझन बांगड्या घेतल्या आहेत आम्ही आणि ह्या आम्ही भरल्या आहेत बांगड्या, छान वाटत आहेत ना. आणि आता इथून आम्ही जाणार आहोत थोडं गावात फिरायला, एक्सप्लोअर करायला गाव. चला बघा आमचा रेऊ, तुम्ही बघा आमचा रेऊ काय करतोय. हे असतं गावच्या मातीतलं गावचं प्रेम हे आहे.
काय
Wow Rev, you looking so beautiful.
मस्त रे.
ऑलरेडी माझ्याकडे शंख भेटलाय.
मस्त
वा, तू शेल फाइंड केलं.
हा
शोई अजून कर रे.
भारी रे रेऊ.
हा, अजून इथेच पडलेलं आहे. वाई
हाय,
हाय.
काय नाव तुझं?
सार्थक उद्धव.
हाय सार्थक.
हाय.
ए तुझीच मला I think मी तुझ्याच बाबतीत ऐकलंय, असे मस्त अंगात येणाऱ्या व्हिडिओ तू करतोस का?
हो.
करणार तू? करायचा? हे बघ, ही कोण आहे आजी? तुमची फ्रेंड आहे?
अर्चना, अर्चना.
आजी, अक्षता नाव आहे माझं.
अक्षरा.
हा, ह्या तुमच्या फ्रेंड आहेत आजी.
हा.
आजी इथे बघा, ह्या तुमच्या फ्रेंड आहेत, मैत्रीण आहे तुमची.
हा, मैत्रीण. हा, आता चालली होती तर आली वर बोलायला येते आता वर.
अच्छा, गप्पा मारायला,
आता बसायचं तर 8 वाजता उठायचं इथून.
गप्पा मारून.
हा, कोणी येत वर येत, कोणाचीच नाही जायचं.
हा का? अच्छा,
4 वाजता तर झोपायचं आणि येऊन इथं बसायचं 4 वाजता. आणि मग 8 वाजता तर बसायचं, 8 वाजता जायचं आणि जेवायचं आणि झोपायचं.
मस्त.
हा.
तर मस्त संध्याकाळ झालेली आहे, आम्ही चहा पिणार आहोत आणि मग इथे एक छोटंसं असं ग्राउंड सारखं आहे, तिकडे मुलांना घेऊन जाणार आहोत थोडं खेळायला वगैरे.
ट्रॉफी मिळाली.
हा का? इथे बघू, आमच्या युट्यूब फॅमिलीला सांग. मस्त ग स्वरा, कशात मिळाली ही?
कथा कथनमध्ये.
अच्छा, आणि आज तू काहीतरी करणार होतीस ना? हे आज ना हिचं फॅन्सी ड्रेस होतं, सो आज ही भारत माता झालेली ना, मस्त सकाळी साडी विडी घालून गेलेली. आम्हाला तुझा तो स्पीच बोलून दाखवशील?
हो.
चला.
Good morning everyone. I am Bharat Mata. I am the mother of India. I am symbol of India. All Indian are my children. I always have the national flag in hand.
मस्त, आणि कॉंग्रॅच्युलेशन स्वरा, खूप छान.
Thank you.
काय बोलतो?
छोटी.
अच्छा, तुला मिळालं ट्रॉफी. पोरांची कशी साखळी चालू आहे, सगळेजण चाललेत फिरायला. Hi Amruta. Hi. Hi Anushka.
Hi.
आम्हाला अनुष्का आणि अमृता गाव दाखवत आहेत. इथे एक छानसं मंदिर आहे, तिथे जाणार, तिथे एक ग्राउंड आहे, तिथे खेळायला चाललो आहे. तर आम्ही इथे आलो आहोत, एक छोटंसं मंदिर आहे तिथे. इथे एक मंदिर आहे, तर त्या मंदिरात छान भजन चालू आहे. छान आणि प्रसन्न वातावरण आहे ह्या मंदिराच्या आजूबाजूचं. ह्या मंदिराचा खूप सुंदर इतिहास आहे, त्यासाठी मी एक स्पेशल ब्लॉग बनवणार आहे. इथे छान असं श्री कल्पेश्वर महादेव मंदिर करून एक सुंदर महादेवाचं मंदिर आहे.
काय करतोय माझं डोकं आपटलं.
म्हणून तिथं खाली नाही.
त्यात बोलायचंच तो जणू काय बोलतो. बोल बाप्पा, बोल बोल बाप्पा, मला सुखी ठेव.
पापा मला सुखी ठेव.
<laughs>